लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव मराठी भाषेविरोधात वक्तव्य करणाऱ्या भैयादी जोशी यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन आयोजित करण्यात आले आज त्यांच्या विरोधात शिवसेना मध्यवर्ती कार्यालय शालेमार चौक नाशिक या ठिकाणी आंदोलन करण्यात आले व घोषणाबाजी करण्यात आली गेल्या हो। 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 दोन दिवसापूर्वी घाप घाटपोपोरमध्ये हो। एका कार्यक्रमात भैया जोशी यांनी असं वक्तव्य केलं की इथं मराठी बोललं नाही तरी चालेल इथं गुजराती बोला अरे या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या अस्मितेसाठी हिंदुहदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हा पक्ष उभं केला ही संघटना उभी केली आणि ही मुंबई ही जागतिक राजधानी असताना जिथं मराठी माणसाने ही मुंबई लावून धरली आणि तिथं येऊन भाजपच्या पाठीमागे येऊन भाजपबरोबर तुम्ही मराठी माणसाचं खच्चीकरण करता आणि ज्या चार महिन्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये बहुमत या जनतेने दिलं त्याचा मान न करता एक पण आमदार एक पण मंत्री एक शब्द बोलत नाही या महाराष्ट्रातून ग्रामीण भागातून सगळ्या जनतेतून रोष निर्माण झालेला आहे आणि म्हणून काल आमच्या उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सुद्धा भवनाच्या परिसरामध्ये या बाबतीत त्यांनी निषेध केला हे कोणतं हिंदुत्व गोमित्रचं हिंदुत्व आहे का या विषयाने त्यांनी हा विषय छेडलेला आणि आज पूर्ण महाराष्ट्रभर सकाळपासून दिवसभर आंदोलन होत आहे त्याचाच एक भाग म्हणून आज आमचे सर्व कोर कमिटीचे उपनेते सुनील बागुल दत्ताजी नाना गायकवाड आज इथे उपस्थित आहेत सर्व महिला आघाडी आहेत सर्व युवक आहेत जे वक्तव्य आर एस एसचा हा छुपा अजेंडा कधीच खपून घेतला जाणार नाही वेळोवेळी आम्ही आम्ही रस्त्यावर मराठी माणसासाठी हिंदुत्वासाठी न्याय हक्कासाठी लढत कष्ट यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या जितेंद्र इंगळे मी नाशिककर न्यूज नाशिक कर